प्रत्येकजण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहे, पण स्वामी समर्थ महाराजांचा प्रिय भक्त होण्यासाठी, महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती जर आपल्याला घ्यायची असेल ना, तर आपल्याला एक काम करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीच्या गोष्टी करून आपण त्यांची कृपा प्राप्त करू शकतो, पण त्यांना न आवडणारी एक गोष्ट जर तुम्ही करत असाल ना, तर तुम्हाला महाराजांची कृपा कधीही प्राप्त होणार नाही. कोणती आहे ती गोष्ट, त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत ही गोष्ट करत असाल तर इथून पुढे तरी ती गोष्ट आपल्याकडून होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि तरच तुम्हाला महाराजांची कृपा प्राप्त होऊन महाराजांचा आशीर्वाद मिळेल, महाराजांचे प्रिय भक्त तुम्ही व्हाल. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती तुम्हाला येईल. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, प्रत्येक घराघरामध्ये स्वामींची भक्ती केली जाते. प्रत्येकाची कोणी ना कोणी इष्टदेवता असते. सध्याच्या कलियुगामध्ये असे व्यक्तीच आपल्याला आढळत नाही की ज्यांच्या मुखामध्ये स्वामींचं नाव नसतं. प्रत्येकाची एक इष्टदेवता असते आणि त्या देवतेचं आपल्या प्रत्येकाच्या मुखामध्ये सदैव नाम असतं. मग स्वामी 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 आपल्या दिवसभरामध्ये आपल्या स्मरणामध्ये सतत स्वामी असतात, मुखामध्ये सतत स्वामी असतात. एकीकडे स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, अभिषेक करतो, अष्टगंध अर्पण करतो, अक्षता अर्पण करतो, त्यांच्या आवडीची फुले अर्पण करतो, त्यांना आवडणारे पदार्थ अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे त्यांची आपण सेवा करतो. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्राचे 2-2 3-3 तास पारायण करत असतो, 11 गुरुवारचे उपवास करतो. पण एकीकडे जर तुम्ही ही एक न आवडती स्वामींची गोष्ट करत असाल तर तुमच्या या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. एकीकडे तुम्ही खूप स्वामी सेवा करताय, पण एकीकडे जर तुम्ही एखाद्याचा राग करत असाल, एखाद्याचा द्वेष करत असाल, मनामध्ये तिरस्काराची भावना ठेवत असाल, शत्रुत्व ठेवत असाल, किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला घालून पाडून बोलत असाल, शिवीगाळ करत असाल, तिचा अपमान होईल असं जर तुम्ही बोलत असाल ना, तर तुमच्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही आणि अशा व्यक्तींची साथ स्वामी कधीच देत नाही. बघा, सध्याच्या या कलियुगामध्ये ना क्षणाक्षणाला लोकांना इतका राग येतो आणि तो राग फक्त क्वचित म्हणजे लिमिटमध्ये न राहता तो इतका उफाळून येतो की त्याच्यामधून कोणाचं काय होईल हे सांगताच येत नाही. एवढीसं कारण नसतं, पण त्याच्यावरून लोकं खूप मोठा राईचा पर्वत करतात आणि इतका राग, इतका राग व्यक्त करतात की त्याच्यामुळे काय होतं तर समोरच्या व्यक्तीचा अपमान तर होतोच, त्याच्या मनामध्ये आपण जे काही शब्द बोललेलो आहे ती जी जाणीव आहे ना ती सदैव राहते आणि कधी ना कधी तो त्याचा बदला घेतो. मग त्यामुळे आपल्यालाही त्रास होतो आणि त्यालाही त्रास होत असतो. त्याचप्रमाणे समोरच्या व्यक्तीच्या मनातून आपण कायमचे उतरलं जातो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की ह्या अशा रागाने काय होतं तर आपल्यावरतीच त्याचा परिणाम होतो. आपल्याला बीपीचा त्रास होतो, मधुमेह, शुगर अशा गोष्टींचा त्रास होतो आणि याच्यातून मग मोठे मोठे आजार होतात, त्यावर आपल्याला शस्त्रक्रिया करावी लागते, आपल्याला हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स करावे लागतात, अकाली मृत्यू. म्हणजे याच्यातून काय होतं तर आपल्यालाच त्याचा काय होत असतो तर तोटा होत असतो, आपल्यालाच त्याचं नुकसान होत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय, सध्या काय झालेलं आहे की कोणी कोणाला समजूनच घेत नाही. छोटंसं कारण असतं पण त्यावरतीच इतके रागवले जातात, त्या रागवण्याला लिमिटच नसतं आणि त्याच्यामुळे खूप असं नुकसान आपल्याला सहन करावं लागतं. म्हणजे सांगण्याची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही इकडे स्वामींची सेवा खूप करताय, पण जर एकीकडे तुम्ही एखाद्या व्यक्तीला अपमानास्पद करत असाल, शत्रुत्व ठेवत असाल, तिच्याविषयी द्वेष, तिरस्काराची भावना ठेवत असाल, सतत राग राग करून भांडणं करत असाल तर तुमच्या स्वामी सेवेला काहीही अर्थ उरत नाही. तुम्हाला स्वामी कधीच प्रसन्न होणार नाही. तुम्हाला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती सुद्धा स्वामी देणार नाही. त्यामुळे कधीच कोणाविषयी तिरस्काराची भावना ठेवू नका, द्वेष ठेवू नका, कोणाला शिवीगाळ करू नका, अपमानास्पद वागू नका. उलट समजून घ्या. समजून घेतल्याने कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीकडे तुमच्यापेक्षा जर सर्व चांगलं असेल ना तर तिच्याविषयी तिरस्काराची भावना ठेवू नका, कारण प्रत्येक व्यक्ती जन्मतः आपलं आपलं नशीब घेऊन आलेलो असतो. तिच्याकडे ते आहे, त्याच्याकडे ते आहे म्हणून तुम्ही तिच्यावरती त्याच्यावरती जळण्याची जी भावना आहे, वृत्ती आहे ना, ती तुम्ही चुकूनही ठेवू नका. स्वामींनी तुम्हाला 2 हात दिले, तुम्ही कष्ट करा, तुमच्या कष्टाला स्वामी नक्कीच यश देतील. आणि कोणाशीही कोणावरतीही तिरस्कार करू नका, कोणाशी कंपॅरिझन करू नका, द्वेषाची भावना ठेवू नका. एखाद्या व्यक्तीचं जर काही चुकलं तर त्याला समजून सांगा, समजून घ्या. त्या भांडणं करण्यापेक्षा, वादविवाद करण्यापेक्षा तुम्ही समजून घ्या, मग बघा तुमचे कितीतरी प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह होतील आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती होईल. दुसरी गोष्ट म्हणजे भिवू नकोस या मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती, या वाक्याचा अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनुभवायला मिळेल. तर स्वामींची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ही स्वामींची एक न आवडती गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.